तर सरकारने तात्काळ आम्हाला विमानाने नेण्याची सुविधा करावी. नमस्कार, मी राहुल सौदागर पेटकर, Pimpalner, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणावरून आम्ही श्रीनगरसाठी फिरण्यासाठी आलो होतो. काल या ठिकाणी आम्ही पोचल्यानंतर आम्हाला गावाकडून फोन येऊ लागले की टीव्हीला बातमी चालू आहे की पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि त्या ठिकाणी आपल्या पुण्यातील म्हणजे महाराष्ट्रातील 6 जण त्या ठिकाणी दगावलेले आहेत. त्यामुळे आम्ही रात्रीच आलेलो असल्यामुळे इथं आज सध्याला श्रीनगर पण बंद आहे आणि आमच्यातील बऱ्याच व्यक्ती, महिला, लहान मुले आहेत, ते सध्याला घाबरलेल्या परिस्थितीमध्ये आहेत. तर सरकारने तात्काळ आम्हाला विमानाने नेण्याची सुविधा करावी, कारण या ठिकाणी जो हायवे आहे तो ढगफुटीमुळे बंद आहे. दुसरा जो रस्ता आहे तो रिस्की स्वरूपाचा आहे, तरी आम्हाला नेऊन सरकारने मदत करावी. या ठिकाणी बघा, या ठिकाणी पूर्णपणे रस्ता तुम्हाला बंद असलेला दिसत आहे. तिथं वाहनं वगैरे स्टॉप झालेले दिसत आहे. तिकडं हे श्रीनगर सिटीमधला मेन सिटीमधला रस्ता आहे, तर हा रस्ता तुम्हाला थांबलेला दिसत आहे. हे आमचे पर्यटकच या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तरी आम्हाला मायबाप सरकारने विमानाने नेऊन सहकार्य करावे एवढी विनंती. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.